नमस्कार. हिवाळा सुरू झाला की वातावरण कसं थंड होतं आणि ह्या थंड वातावरणामुळे आणि ऋतुबदलामुळे आपल्याला कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी, केस गळती, अगदी केसांपासून नखांपर्यंत भरपूर आजार उद्भवतात. त्यामुळेच आपण ना आपल्या रोजच्या जेवणामध्ये आणि खाण्यापिण्यामध्ये अगदी वेगवेगळ्या पदार्थांचा समाविष्ट करत असतो. तर आज आपण अगदी शंभर आजारांना पळून लावणारा रामबाण लाडू कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. हे लाडू ना अगदी शक्तिवर्धक आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आहे, त्यासोबतच तुमची पचनक्रियासुद्धा सुधारते. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये हा एक लाडू रोज सकाळ संध्याकाळ खाल्ला ना तर तुम्हाला अगदी ताजेतवाने वाटेल, अजिबात थकल्यासारखं वाटणार नाही, मस्त असं तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढेल. हे लाडू बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट होतात, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी मनात आणलं ना तर अर्धा तासातसुद्धा हे लाडू तयार होतात. विशेष म्हणजे हे लाडू अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके मऊसूत तयार झालेले आहेत. जर तुमच्या घरामध्ये एक वर्षाच्या पुढची बाळं असतील ना, त्या बाळांना सुद्धा तुम्ही हे लाडू थंडीमध्ये आवर्जून द्या. हे लाडू अगदी मऊसूत पेढ्यासारखे तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे अजिबात साखर वापरलेली नाही, बिना पाकाचे आहे, कोणत्याही प्रकारचा पाक तयार न करता झटपट तयार होणारे, कोणालाही जमतील लाडू तयार करण्यासाठी सर्वात आधी एका जाड बुडाच्या कढईमध्ये दोन वाटी कच्चे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत.
हे सोपे लाडू आहे.
अगदी कमी ते मध्यम आचेवरती अंदाज घेत घेत आपल्याला शेंगदाणे मस्त असे तडा जाईपर्यंत, शेंगदाण्याचा साल सुटेपर्यंत खरपूस आणि खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये शेंगदाणे खरपूस भाजून तयार झालेले आहेत. शेंगदाण्याला हलके डाग पडलेले आहेत. हातात घेऊन थोडेसे चुरल्यानंतर याचं आपोआप साल निघत आहे. इतपत शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा शेंगदाणे तुम्ही असे भाजून घेणार ना तेव्हाच तुमचे लाडू एकदम खमंग तयार होतात. जर मोठ्या गॅसवरती शेंगदाणे भाजून घेतले ना तर ते आतून तसेच कच्चे राहतात. तसे भाजलेले शेंगदाण्याचे लाडू चवीला तितके चविष्ट लागत नाहीत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता सुरुवातीला आपण ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतले ना, अगदी सेम त्याच वाटीने मोजून मी या ठिकाणी अर्धी वाटी गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यासोबतच पाव वाटीला थोडेसे कमी ह्या ठिकाणी आपल्याला आळीव घ्यायचे आहेत. आळीवलाच काही भागामध्ये हालीम असे देखील म्हणतात किंवा ह-, अहळीव असे देखील म्हटले जाते. पाव वाटीला थोडेसे कमी आपल्याला ह्या ठिकाणी जवस लागणार आहे. आता हे पहा, अशा प्रकारे मी अर्धी वाटी पांढरे तीळ, पाव वाटीला थोडेसे कमी हालीम आणि पाव वाटीला थोडेसे कमी जवस घेतलेले आहेत.
आता हे सर्व खाण्याचे इतके सारे फायदे आहे ना, अगदी शंभर आजारांना पळवून लावतील इतके हे लाडू आपले पौष्टिक तयार होणार आहेत. आता ह्या हे काढून घेतलेलं सर्व साहित्य लगेचच कढईमध्ये घालायचं आहे आणि अगदी कमी आचेवरती एक साधारणतः मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हे भाजून तयार होणार ना तेव्हा असं तडतड आवाज यायला सुरुवात होते. जेव्हा असं होईल ना तेव्हा समजावं आपलं हे कढईमध्ये घातलेलं सर्व साहित्य भाजून तयार आहे. मोठा गॅस करायचा नाही, अगदी कमी आचेवरती सतत हलवत हलकासा रंग बदलेपर्यंत आणि खमंग सुवास सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा, एक साधारणतः एक मिनटं झालेलं आहे. कमी आचेवरती मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. जास्त वेळ भाजायचं नाही, नाहीतर काय होतं लाडूला करपट चव येऊ शकते. कारण काय होतं, हे घातलेलं साहित्य आहे ना अगदी लवकर भाजलं जातं. आता हे भाजून घेतले तीळ, जवस आणि हालीम आहे ना एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता ज्या वाटीने आपण सुरुवातीला शेंगदाणे मोजून घेतले ना अगदी सेम त्याच वाटीने मोजून या ठिकाणी ठिकाणी मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. आता हे विकतचं आहे, जर तुमच्याकडे हे डेसिकेटेड कोकोनट नसेल ना तर तुम्ही आपलं जे सुके खोबऱ्याची वाटी असते ना ती किसायची आहे आणि किसलेलं सुकं खोबरं एक वाटी चांगलं असं दाबून मोजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं किसलेलं घातलं तरी काहीच हरकत नाही, माझ्याकडे होतं, खराब होऊ शकतं जास्त वेळ ठेवल्यामुळे, म्हणून मी एक वाटी हेच वापरलेलं आहे. आता अगदी कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे, जास्त काळपट रंग करायचं नाही. हे पहा, एक काही सेकंदामध्येच हे डेसिकेटेड कोकोनट देखील भाजून तयार झालेलं आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करायला साईडला ठेवून देऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये छोटे दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं वितळलं की यामध्ये पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम, पाव वाटी काळे मनुके आणि पाव वाटीला थोडेसे कमी साधे मनुके घेतलेले आहेत. हे घेतलेला सर्व सुकामेवा कढईमध्ये काढून घेऊयात. त्यासोबतच काही बिया देखील घेतलेल्या आहेत. मोठे दोन चमचे पंपकिन सीड्स म्हणजेच आपल्याला भोपळ्याच्या बिया लागणार आहेत. मोठे दोन चमचे सनफ्लावर सीड्स म्हणजे सूर्यफुलाच्या बिया लागणार आहेत आणि मोठे दोन चमचे मगजबी घेतलेले आहेत. या बिया हे लाडू बनवताना आवर्जून घाला, तुमचे लाडू अजूनच पौष्टिक तयार होतील. लगेचच कढईमध्ये काढून घेऊयात आणि एक मोठा चमचा आपल्याला या ठिकाणी खसखससुद्धा या ड्रायफ्रूटसोबतच घालायची आहे. हे पहा या पद्धतीने. आता अगदी मध्यम आचेवरती आपल्याला हा घातलेला सर्व सुकामेवा, ड्रायफ्रूट्स आणि खसखस जी आहे ना तुपामध्ये साधारणतः एक ते दोन मिनटं चांगले असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही हा घातलेला सर्व सुकामेवा ना तुपामध्ये डायरेक्ट तळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी थोड्याशा तुपामध्ये चांगलं असं शॅलो फ्राय करून घेणार आहे. आज आपण जास्तीचा अजिबात तुपाचा वापर न करता हे लाडू तयार करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे अगदी दोन मिनिटातच हे घातलेले सर्व साहित्य मी अगदी छान असं परतून घेतलेलं आहे. हलकासा रंग बदललेला आहे, जास्त रंग बदलू द्यायचा नाही. आता हे भाजून घेतलेलं सर्व सुकामेवा आणि बिया ज्या आहेत ना लगेचच ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात.
आता पुन्हा याच कढईमध्ये एक साधारणतः मोठे दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता मी या ठिकाणी आपली एक छोटीशी वाटी असते ना सॉस घ्यायची किंवा एखादी छोटी चटणीची वाटी असते ना, त्या वाटीने मोजून मी या ठिकाणी एक डिंक घेतलेला आहे. आता साधारणतः वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलात ना तर हे साधारणतः वीस ते तीस ग्रॅम डिंक असेल. डिंक भरपूर घाला, डिंक घालून आज आपण हे लाडू तयार करत असल्यामुळे अजूनच पौष्टिक तयार होणार आहे. आता घेतलेला सर्व डिंक एकाच वेळी न घालता थोडा थोडा डिंक घालायचा आहे आणि मस्त असा तळून घ्यायचा आहे छान असा फुलेपर्यंत. आपण तूप सुरुवातीला थोडंच घातलेलं आहे त्यामुळे थोडा थोडा डिंक घालायचा आणि मस्त असं आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. हे पहा, डिंक छान तळून घेतलेला आहे, प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व उरलेले डिंक तळून घेऊयात आणि प्लेटमध्ये काढून घेऊयात. लाडू बनवण्यासाठी जे जे साहित्य भाजायचं होतं ना ते सर्व भाजून घेतलेलं आहे. शेंगदाणे पहा पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता तुम्हाला या शेंगदाण्यांची सालं काढायची असेल ना तर तुम्ही सालं काढून हे शेंगदाणे लाडूसाठी वापरू शकता. आज मी जरासुद्धा साल न करता असेच हे शेंगदाणे लाडू बनवण्यासाठी वापरणार आहे. सुकामेवा देखील थंड झालेला आहे. सुक्या मेव्यामध्ये ना तुम्ही या ठिकाणी अक्रोड, अंजीरचे तुकडे किंवा इतर सुकामेवा तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा सुक्या मेव्याचे प्रमाण ना अर्धी अर्धी वाटीसुद्धा करू शकता. डिंक आपला मस्त असा थंड झालेला आहे. सुकं खोबरं भाजून घेतलं होतं आपण डेसिकेटेड कोकोनट, ते देखील छान असं थंड झालेलं आहे. भरपूर डिंक घालून हे लाडू तयार करून घेत असल्यामुळे अगदी पौष्टिक असे हे लाडू तयार होणार आहे. त्यासोबतच आपण या ठिकाणी हालीम, तीळ आणि जवस भाजले होते ना त्या बिया देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. हे सर्व घातल्यामुळे ना आपले लाडू अगदी शंभर टक्के काय दोनशे टक्के पौष्टिक आणि आरोग्यदायी तयार होणार आहेत. आता मी या ठिकाणी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे भाजून घेतलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. मी मुद्दामच छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे सर्व साहित्य, कारण कसं छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा वेळ लागतो पण सर्व साहित्य ना अगदी छान असं बारीक होतं. तुम्हाला वाटेल तर तुम्ही मोठं मिक्सरचं भांडं घेऊन एकदमच शेंगदाणे बारीक करून घेऊ शकता. हे पहा, शेंगदाण्याची पहिली बॅच अगदी छान अशी मी बारीक करून घेतलेली आहे. छान असं या ठिकाणी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. परफेक्ट. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने दुसरी बॅच देखील आपण शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी घेतलेले सर्व दोन वाटी शेंगदाणे मस्त असे बारीक करून घेतलेले आहेत. अगदी छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण भाजून घेतलेले तीळ, जवस आणि हालीम काढून घ्यायचे आहेत आणि अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. शेंगदाणे काढून घेतलेल्याच मिक्सिंग बाउलमध्ये ही पावडर देखील काढून घेऊयात.
आता पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो सुकामेवा फ्राय करून घेतला होता ना तो देखील छान असं बारीक करून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे ह्या सुकामेवा जास्त आहे त्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे बारीक करून घेणार आहे, म्हणजे कसं अगदी छान असं बारीक होईल. आता सुकामेवा बारीक करताना ना एकदम आपल्याला मिक्सर चालू ठेवायचं नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद करून पावडर तयार करून घ्यायची आहे. नाहीतर काय होतं, काजू बदाम मधलं ना तूप रिलीज होतं आणि अगदी असं गोळा तयार होतो. त्यामुळे मिक्सर बंद चालू बंद चालू करून ही सुक्या मेव्याची पावडर तयार करून घ्या. पहिली बॅच बारीक करून घेतलेली आहे, बाउलमध्ये काढून घेतलेली आहे, सर्व साहित्य काढून घेतलेले आहे. आता पुन्हा दुसरी बॅच बारीक करून घ्यायची आहे. आता एकदमच पावडर न तयार करता थोडंसं रवाळ ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे कसं लाडू खाताना हा सुकामेवा जेव्हा आपल्या दाताखाली लागेल ना तेव्हा लाडू चवीला अजूनच मस्त असं खमंग लागेल. हे पहा, दुसरी बॅच देखील मी सुक्या मेव्याची छान अशी बारीक करून घेतलेली आहे, मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो तळून घेतलेला डिंक होतो ना तो सर्व डिंक घालायचा आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून डिंक देखील छान असं बारीक करून घ्यायचं आहे. डिंक घातल्यामुळे काय होतं, लाडू खूप पौष्टिक तयार होतात, त्यासोबतच आपल्या लाडूला ना अगदी छान असं बाइंडिंग येतं. अजिबात तुपाचा वापर न जास्त करता आज आपण हे लाडू तयार करणार आहोत, त्यामुळे भरपूर डिंक घालून हे लाडू तयार करा. हे पहा, अशा प्रकारे डिंक देखील बारीक करून घेतलेला आहे, काढून घेऊयात मिक्सिंग बाउलमध्ये. हे पहा, अशा प्रकारे भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी मिक्सरला थोडं थोडं घालून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं खोबरं घालायचं राहिलं, भाजून घेतलेलं एक वाटी डेसिकेटेड कोकोनट देखील ह्या स्टेजला घालायचं आहे आणि ते देखील अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आत्ताच पहा ना, ह्या लाडूचं मिश्रण थोडंसं मुठीत घेऊन दाबल्यानंतर अगदी छान असा मुटका तयार होतोय. याचा अर्थ गूळसुद्धा आपल्याला घालायची वरतून गरज नाही, इतका हा लाडू छान वळला जातोय. याचा अर्थ तुम्हाला समजलंच असेल, अजिबात जास्तीचा तुपाचा वापर न करता आज आपण हे लाडू तयार करणार आहोत तरी अगदी छान असं तयार होणार आहे. साधारणतः फक्त पोहे खाण्याचे चार ते पाचच चमचे तूप वापरलं असेल, बाकी अजिबात तुपाचा वापर केलेला नाही. आता गूळ किती घालायचा, गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट होण्यासाठी आपण हे लाडूचं मिश्रण जे आहे ना ते एखाद्या वाटीने मोजून घेणार आहोत. आता वाटीमध्ये मिश्रण मोजून घेताना अगदी हलक्या हाताने न भरता मी व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवलं ना त्याप्रमाणे एकदम दाबून दाबून मिश्रण भरायचं आहे, म्हणजे कसं गुळाचा आणि ह्या मिश्रणाचा अंदाज अगदी परफेक्ट होईल आणि लाडू अजिबात जास्तीचे गोड होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे पहिली वाटी मिश्रण मी एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. याचप्रमाणे दुसरी वाटीसुद्धा मिश्रणाची भरलेली आहे, दोन वाटी, ही तिसरी वाटी आणि आता अगदी मिक्सिंग बाउलमध्ये थोडंच मिश्रण उरलेलं आहे ते देखील चांगलं मी दाबून भरून घेणार आहे. बरोबर या ठिकाणी आणखी अर्धी वाटी भरलेली आहे. असे टोटल साडेतीन वाट्या आपलं हे लाडूचं मिश्रण भरलेलं आहे. आता साडेतीन वाटीसाठी आपल्याला ह्या ठिकाणी दीडच वाटी गूळ वापरायचा आहे.
जेवढं मिश्रण भरेल ना त्यापेक्षा निम्मा आपल्याला गूळ या ठिकाणी वापरायचा आहे, म्हणजे कसं गुळाचा अंदाज अगदी परफेक्ट होतो. जर तुम्हाला अगदीच थोडेसे कमी गोड लाडू बनवायचे असतील ना तर तुम्ही या ठिकाणी एक वाटी गूळ वापरला तरीसुद्धा चालतील, लाडू छान असे बांधले जाणार आहे. सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे लाडूला मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे, जास्तीचा गूळसुद्धा वापरायची गरज नाही. पण साडेतीन वाटीसाठी दीड वाटी गूळ घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता जर तुम्हाला अजून एक गोष्ट, तुम्हाला जर गूळ घालायचं नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी साधारणतः एक ते दीड वाटी आपले जे खजूर असतात ना, काळे खजूर, त्याच्या बिया काढायच्या, त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, थोडेसे एक चमचा तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्याला थोडेसे बारीक करून तुम्ही या ठिकाणी खजूर घालून सुद्धा हे लाडू बांधून घेऊ शकता, अजूनच पौष्टिक तयार होतील. पण आज मी या ठिकाणी गूळ घालून हे लाडू तयार करणार आहे. हे पहा, अशा प्रकारे दीड वाटी गूळ मी घालून घेतलेला आहे, छान असा बारीक कापून घेतलेला होता. ज्या वाटीने सर्व साहित्य म्हणजे ज्या वाटीने आपण हे लाडूचं मिश्रण साडेतीन वाट्या मोजून घेतलं ना त्याच वाटीने मोजून दीड वाटी गूळ घ्यायचा, म्हणजे परफेक्ट असं प्रमाण होईल. हे पहा, अशा प्रकारे घातलेला संपूर्ण गूळ आपल्याला अगदी व्यवस्थित असा मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा गूळ जो आहे ना तो व्यवस्थित लगेच मिक्स होत नाही, गुळाचे छोटे मोठे खडे शिल्लक राहिलेले असतात. लाडूला बाइंडिंगसुद्धा छान येण्यासाठी ना हे थोडं थोडं लाडूचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं काही गुळाचे खडे असतील ते देखील छान असे बारीक होतील आणि गूळ देखील आपल्या मिश्रणामध्ये मस्त असे मिळून येईल आणि लाडूलासुद्धा छान असं बाइंडिंग येईल. हे पहा, अशा प्रकारे पहिली बॅच मी बारीक करून घेतलेली आहे, मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच पद्धतीने उरलेले सर्व मिश्रण आहे ना ते थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण बारीक न करता थोडं थोडं मिश्रण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करा, म्हणजे कसं अगदी छान असं बारीक होईल. हे पहा, अशा प्रकारे सर्व लाडूचं मिश्रण मी थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेतलेलं आहे. अगदी छान असं गूळ जो आहे ना आपण घातलेला दीड वाटी तो मिळून आलेला आहे. अजिबात गुळाचे खडे वगैरे शिल्लक राहिलेले नाही. आता ना यामध्ये मला वेलची पावडरसुद्धा मिक्स करायची आहे, व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे मी हे लाडूचं सर्व मिश्रण जे आहे ना ते एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे सर्व मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता लाडू आपले अजूनच चविष्ट तयार होण्यासाठी ना मी या ठिकाणी एक ते दीड चमचा वेलची पावडर घालत आहे आणि अगदी चिमटीपेक्षा थोडंसं कमी मीठ घालायचं. कोणत्याही गोडाच्या पदार्थामुळे थोडंसं मीठ घातलं की पदार्थ आणखी चवदार होतो. आता ही घातलेली वेलची पावडर आणि मीठ देखील अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्या ठिकाणी लाडू तयार करण्यासाठी लागलेलं जे मिश्रण आहे ना ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. थोडं मिश्रण मुठीत घेऊन दाबल्यानंतर अगदी छान असा गोळा तयार होतोय, मुटका तयार होतोय, याचा अर्थ आपलं लाडूचं मिश्रण तयार आहे. आता वरतून तूप वगैरे अजिबात घालायचं नाही, फक्त दोन ते तीन चमचे तुपामध्ये आज आपण हे पौष्टिक असे भरपूर आजारांना पळवून लावणारे लाडू आरोग्यदायी करत आहोत. हे पहा, आता लागेल तसं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि छान असे लाडू बांधून घ्यायचे.
आपला लिंबाचा जसा आकार असतो ना त्या लिंबाच्या आकारा एवढेच मी छोटे छोटे आज लाडू तयार करून घेणार आहेत. हे एक किंवा दोन लाडू जरी तुम्ही दिवसातून खाल्ले ना तरी तुम्हाला खूप छान वाटेल. तुमचा जो थकवा आलेला असेल तो दूर होऊन जाईल आणि अगदी तुमच्या पूर्ण शरीरासाठी हे लाडू खूप लाभदायी आणि आरोग्यदायी ठरणार आहे. तुमच्या घरातील जर लहान मुलं असतील ना, एक वर्षाच्या पुढचे जे बाळं असतील ना त्या बाळांना तुम्ही हे लाडूसुद्धा देऊ शकता. थोडंसं असं हातावरती चुरून द्यायचं म्हणजे कसं अजिबात अडकणार वगैरे नाही आणि मुलं ना ही लाडू आवडीने खातात. खूप असे मऊसूत तयार झालेले आहेत, अजिबात कडक वगैरे झालेले नाहीत. अगदी तुमच्या घरातील लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके मऊसूत झालेले आहेत. यामध्ये भरपूर सारे पदार्थ घातल्यामुळे ना हे लाडू अगदी रुचकर तयार झालेले आहेत. आता हे तयार केलेले लाडू जे आहेत ना ते हवाबंद डब्यामध्ये तीन ते चार महिने आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. विशेष म्हणजे अजिबात जास्तीचा तुपाचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे लाडू चवीला खूप छान तयार झालेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी दोन तीन लाडू तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. लाडू बांधायला ना अजिबात जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही, फटाफट हे लाडू वळले जातात आणि मस्त असे ना गोल गरगरीत तयार होतात, मस्त असे दाणेदार तयार झालेले आहेत. चला तर ह्याच पद्धतीने मी उरलेले सर्व लाडू तयार करून घेते. अगदी शेवटचा लाडूसुद्धा छान बांधला गेलेला आहे, इतका छान असा हा लाडू तयार झालेला आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. भरपूर सारे लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. साधारणतः ना दीड किलो हे लाडू तयार झाले, इतके छान असे तयार झाले. मी आपली जी आमटीची वाटी असते ना त्याच वाटीने हे सर्व साहित्य अंदाजाने मोजून घेतलं होतं, पण वजन केल्यानंतर पाहते तर काय दीड किलो दीड किलोला जास्त हे लाडू तयार झाले. लाडू ना खूप छान तयार झाले, चवीला तर एक नंबर झालेले आहेत. भरपूर सारे माझे हे लाडू आज तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू फोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अगदी मस्त असा दाणेदार आणि मौसूद असा हा लाडू तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर हे लाडू जरूर करून पहा. तुमच्या घरातील लहान मुलांना आणि मोठ्या व्यक्ती